नमस्कार. महात्मा ज्योतिराव फुले हे नाव ऐकल्यावर आपल्या मनात येतं ते म्हणजे एक थोर समाजसुधारक, त्यांची सत्यशोधक चळवळ, स्त्री पुरुष समानता असेल, स्त्री शिक्षण असेल, समाजातील असमानतेविषयी त्यांचे साहित्य असेल, त्यातील कविता, नाटक इत्यादी. पण आपल्याला ठाऊक आहे का, महात्मा ज्योतिराव फुले हे एक अव्वल दर्जाचे उद्योगपती, व्यापारी आणि एक नामवंत शेतकरी देखील होते. पुणे कमर्शियल आणि कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचे कार्यकारी संचालक म्हणून त्यांच्या कारकिर्दीत कात्रजचा बोगदा, येरवड्याचा पूल आणि खडकवासल्याचे धरण या सर्वांचे बांधकामाचे काम झाले. तसेच सत्यशोधक समाजातील त्यांचे सहकारी असतील किंवा त्यांच्या कंपनीतील त्यांचे भागीदार असतील, यांच्या कारकिर्दीत सुद्धा मुंबई महापालिकेतील मुख्य इमारत, भायखळा पूल, परेलचे रेल्वे वर्कशॉप असे विविध बांधकाम यांच्या कारकिर्दीत पार पडले. जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी शेअर बाजाराविषयी आपल्या कवितेतून मांडत असताना फुले काय म्हणतात माहिती आहे? फुले म्हणतात की शेअर घेणाऱ्यास गळा भाल दोरी, शेअर घेणाऱ्यास गळा भाल दोरी, पावतीतील सारी जडीबुटी. अशा प्रकारे शेअर मार्केट असो किंवा कोणताही व्यवसाय असो किंवा आर्थिक बाब असो, त्यातील पावतीचे महत्त्व जे आजही तितकेच महत्त्वाचे आहे हे फुले त्या काळात आपल्याला पटवून देतात. त्याचप्रकारे दीडशे वर्षापूर्वी Mahatma Phule कृषी औद्योगिक शिक्षणाचा आग्रहही धरतात आणि याच अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे मुंबईतील भायखळ्याच्या कोळीवाड्यातील हजारो गि गिरणी कामगार, कोळी आगरी बांधव आणि तसेच कष्टकरी या सर्वांनी मिळून फुलेंच्या सन्मानार्थ त्यांना महात्मा ही पदवी दिली. एकोणीसशे बत्तीस साली खुद्द महात्मा गांधी देखील हे म्हणाले होते, ज्योतिराव फुले देश के पहले महात्मा थे और असली महात्मा वही थे. स्वातंत्र्यवीर सावरकर देखील फुल्यांना समाज क्रांतिकारक म्हणून गौरवतात. अशा प्रकारे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि डॉक्टर रामचंद्र गुहा यांनी म्हटल्याप्रमाणे ज्योतिराव हे आधुनिक भारताचे शिल्पकार आहेत. अशा या थोर महामानवाला अक्षरधर्मी समूहातर्फे त्यांच्या स्मृतिदिनी त्रिवार मानवंदना.